नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 04 जूनच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 97,000, 22 कॅरेट दर आहे 89,240, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,01,800 रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. येनेचवंडी येथे सेवानिवृत्त जवान विजय बिरंजेचे जंगी स्वागत. 15 मराठा लाईट इन्फंट्रीत 24 वर्ष सेवा बजावून झाले निवृत्त. लेझिम हलगीच्या तालावर मिरवणूक, आकर्षक रांगोळ्यांनी गाव सजले. अष्टपैलू विद्यार्थी प्रिय आणि कर्तव्यदक्ष शिक्षिकेच्या निधनाने महाविद्यालयावर शोककळा. खेडूत शिक्षण संस्थेचे संचालक, प्राचार्य, सहकारी प्राध्यापकांचे भावनिक श्रद्धांजली वक्तव्य. विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी घेणाऱ्या शिक्षकेच्या कार्याला सलाम. चंदगड पोलीस क्वार्टर्स मोजतायत अखेरची घटका. पोलीस कर्मचारी राहत नाहीत, नवी इमारत वापराविना पडून. शासनाच्या लाखो रुपयांचा अपव्यय, इमारतीच्या दुसऱ्या उपयोगाचा विचार आवश्यक. अस्कोलाइट आणि बालाजी टाइल्सतर्फे बांधकाम कंत्राटदारांचा मेळावा. गडहिंग्लज तालुक्यातील 70 पेक्षा अधिक बांधकाम कंत्राटदारांचा सहभाग. हॉटेल रविराज येथे बांधकाम साहित्य, त्याचा सुयोग्य वापर यावर मार्गदर्शन. चंदगड येथे शाश्वत योगिक शेती कार्यक्रमात सेंद्रिय शेतीचे महत्त्व अधोरेखित. झाडांशी बोला, घरच्या घरी खत बनवा, बाळासाहेब रुग्गे यांचे प्रतिपादन. ब्रह्माकुमारी संस्थेच्या पुढाकाराने शेतकऱ्यांना मार्गदर्शन आणि संकल्प. मानगाव ग्रामपंचायतीचे प्रामाणिक कर्तव्यनिष्ठ शिपाई सुरेश कांबळे यांचा गौरव. बालपणापासून सेवापर्यंतचा प्रवास आठवणीच्या ओघात उलगडला. ग्रामस्थ, पदाधिकारी आणि सहकाऱ्यांच्या उपस्थितीत भावनिक सत्कार सोहळा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.